श्री स्वामी समर्थ, जय महाकाली सर्वांना नमस्कार. तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे. तुमच्या सर्व इच्छा मनोकामना स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन माहितीला सुरुवात करते. यंदा 25 जुलै शुक्रवारपासून श्रावण महिना सुरू होत आहे, तर 23 ऑगस्ट 2025 पर्यंत श्रावण महिना असणार आहे. यंदाच्या वेळीस 4 श्रावणी सोमवार आलेले आहेत. पहिला सोमवार हा 28 जुलैला आहे. त्यानंतर दुसरा सोमवार 4 ऑगस्ट आहे. त्याचबरोबर श्रावणी सोमवार तिसरा हा 11 ऑगस्टला आहे आणि चौथा श्रावणी सोमवार हा 18 ऑगस्ट रोजी आहे. अशा रीतीने आपल्याला श्रावण महिन्यामध्ये 4 श्रावणी सोमवार व्रत करायचे आहे. हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. म्हणून अगदी श्रावण महिना संपण्याआधीच आपल्याला जर हे एक फूल दिसले तर ते घरी घेऊन यायचे आहे. श्रावण महिन्या संपल्याआधी जर तुम्हाला हे फूल कुठे मिळाले तर तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छा असू दे, ती नक्कीच पूर्ण होऊ शकते. तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. चहूबाजूंनी पैशांचा ओघ वाढेल, घरामध्ये सुखसमृद्धी नांदेल. तर असा हा उपाय आपल्याला कशा प्रकारे करायचा आहे, हे जे फूल आहे ते आपल्याला घरी आणायचे आहे. ते फूल नेमकं कोणतं आहे याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, मध्ये स्किप करू नका. त्याचबरोबर आपण या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पहिल्यांदाच जर आपण माझे व्हिडिओ पाहत असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी शेजारील बेल आयकॉनला देखील क्लिक करा. म्हणजे मी जेव्हा केव्हा नवीन व्हिडिओ शेअर करेल, अपलोड करेल तेव्हा त्याचे सर्वात प्रथम नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल आणि तुमच्याकडून असे माहितीपूर्ण एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर बघा, हा उपाय आपल्याला करायचा आहे तो श्रावण महिन्यामध्ये करायचा आहे. अगदी श्रावण महिनाभर तुम्ही कोणत्याही दिवशी हा उपाय करू शकता. जर तुम्हाला शक्य असेल तर श्रावणी सोमवारच्या दिवशी हा उपाय केला तर ह्याचे अतिशय उत्तम रिझल्ट्स, अनुभव तुम्हाला नक्की मिळतील. किंवा तुम्हाला श्रावणी सोमवारच्या दिवशी हा उपाय करता आला नाही तर काही हरकत नाही. श्रावण महिना हा संपूर्ण शुभ आणि पवित्र आहे. श्रावण महिन्याचे महत्त्व हे अधिक अनन्यसाधारण आहे. म्हणून अगदी श्रावण महिन्यात कोणत्याही दिवशी तुम्ही हा उपाय केला तरी देखील चालणार आहे. परंतु जर शक्य असेल तर श्रावणी सोमवारच्या दिवशी जास्तीत जास्त हा उपाय करण्याचा नक्की प्रयत्न करा. कारण श्रावणी सोमवारच्या दिवशी पृथ्वीवरती शिवतत्व हे हजारो लाखो पटींनी जागृत असते.
त्यामुळे ह्या दिवशी केलेल्या उपायाचे, सेवेचे फळ हे तुम्हाला शीघ्र फळ मिळते. म्हणून जर शक्य असेल तर श्रावणी सोमवारीच हा उपाय नक्की करावा. तर हा उपाय आपल्याला कशासाठी करायचा आहे, हा उपाय केल्याने आपल्याला कोणते लाभ मिळणार आहेत? तर बघा, आपल्या आयुष्यामध्ये, अगदी सर्वांच्याच आयुष्यामध्ये काही ना काहीतरी अडचण नक्कीच असते, संकट असतात. सर्वात महत्त्वाची अडचण आहे तर ती म्हणजे आर्थिक परिस्थिती किंवा मग मानसिक परिस्थिती किंवा मग शारीरिक स्थिती. तरी देखील हा उपाय आपण करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या सर्व काही जे समस्या, संकट आहेत ते दूर होतात. बघा, आपली आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी आपण कितीतरी अनेक असे प्रयत्न केलेले आहेत, मेहनत केलेले आहेत, कष्ट करत आहोत, परंतु तरी देखील आपल्या मेहनतीला, कष्टाला आपल्या चीज होत नाही, म्हणेल तसा मोबदला आपल्याला मिळत नाही, म्हणावं तसं यश आपल्याला मिळत नाही, आपल्या नशिबाची साथ आपल्याला मिळत नाही, कोणत्याच क्षेत्रामध्ये आपली प्रगती होत नाही. घरामध्ये आलेला पैसा ह्या ना त्या कारणामुळे हा खर्च होऊन जातो, निघून जातो. त्याचबरोबर घरामध्ये आजारपण लागून राहिलेले आहे. एखादी व्यक्ती बरी होत नाही, त्याचबरोबर लगेचच दुसरी व्यक्ती घरामध्ये आजारी होते. आजारपणामध्ये तुमच्या घरामध्ये जो आलेला पैसा आहे तो निघून जातो आणि महिन्याच्या अखेरीसच आपल्या घरामध्ये पैशाची चणचण ही भासू लागते. तर पैशाची चणचण ही कायम असते. मग अशा वेळेस आपण आपल्या गरजा भागवण्यासाठी तुम्हाला कायम कर्ज घ्यावे लागते आणि तुमच्यावर कर्जाचा डोंगर जो आहे तो वाढतच जातो आणि या कर्जातून बाहेर पडण्याचा मार्ग काही केल्याने सापडत नाही. त्याशिवाय जर तुम्ही घर घेण्यासाठी, गाडी घेण्यासाठी किंवा अन्य कोणतीही वस्तू खरेदी करण्यासाठी कर्ज घेतलेले असेल तर ह्या कर्जातून लवकरात लवकर बाहेर पडण्यासाठी, लवकरात लवकर कर्ज फेडण्यासाठी तर हा उपाय तुमच्या पूर्ण प्रश्नांवरती, समस्यांवर अगदीच जालीम असा हा उपाय आहे. हा उपाय केल्यामुळे तुमच्या कष्टाला, तुमच्या मेहनतीला, तुमच्या नशिबाची साथ मिळेल. त्याचबरोबर महादेवाची देखील साथ नक्की मिळेल. तुमच्यावरती नक्कीच शिवाची कृपा होईल. त्याचबरोबर महालक्ष्मीचा आशीर्वाद देखील तुमच्याबरोबर कायम राहील. बघा, आपल्याला सर्वांना ठाऊक आहे, लक्ष्मी ही चंचल असते, म्हणून तिला आपण आपल्या घरामध्ये कायम स्वरूपामध्ये ठेवण्यासाठी काही विशेष अशा तिथी असतात. त्या तिथींना आपल्याला काहीतरी सेवा उपाय लक्ष्मी स्थिर करण्यासाठी कराव्या लागतात. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जर उपवर मुलं मुली असतील तर त्यांच्या विवाहासाठी देखील काही तडजोड होत असेल, काहीही केल्याने आपल्या मुला मुलींची लग्न ही जुळून येत नसतील, त्यांचे विवाह योग जुळून येण्यासाठी देखील आपण हा उपाय करू शकतो. श्रावण महिना संपण्याच्या आधी आपल्याला हा उपाय करायचा आहे. श्रावण या महिन्यामध्येच आपल्याला हे फूल घरी घेऊन यायचे आहे. तर हे फूल कोणते आहे? तर हे फूल आहे गोकर्णाचे फूल. गोकर्णाच्या फुलाला वास्तुशास्त्रामध्ये सुख समृद्धीचे प्रतीक मानले जाते. गोकर्णा फुलाचा उपयोग हा विष्णू भगवान, त्याचबरोबर महादेव आणि दुर्गादेवी माता महालक्ष्मीच्या पूजेसाठी आवर्जून केला जातो. गोकर्ण फुलाचे अनेक असे फायदे हे आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेले आहे. आपल्या घरामध्ये गोकर्ण लावल्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा संचार करतात, माता महालक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्या कुटुंबामध्ये सुख समृद्धी नांदते. त्याचबरोबर गोकर्णाच्या फुलामुळे आपल्या घरातील व्यक्तींना जर शनिदोष लागला असेल तर ते शनिदोषाचे रोष देखील कमी होण्यास मदत होते. आपल्या घरातील प्रत्येक सदस्यांचे मन देखील स्थिर होण्यास मदत होते. आपल्या घरामध्ये सकारात्मकता राहते म्हणून सर्व कामं अगदी व्यवस्थित होतात. घरामध्ये गोकर्ण लावणे अतिशय शुभ असते, त्याच्यामुळे देवी लक्ष्मी आणि कुबेर भगवान हे प्रसन्न राहतात आणि याच्यामुळे आपल्या घराची परिस्थिती ही मजबूत होते. एवढे महत्त्व ह्या गोकर्णाच्या फुलाचे आहे. म्हणूनच श्रावण महिना संपण्याआधीच आपल्याला गोकर्णाचे हे एक फूल घरी घेऊन यायचे आहे. जर तुमच्या घरामध्ये गोकर्णीचं वेल असेल तर अतिउत्तम आहे. तुमच्या घरामध्येच गोकर्णीची फुलं आहेत, वेल आहेत, म्हणून तुम्हाला हा उपाय करण्यासाठी कुठेही बाहेर जाण्याची गरज लागत नाही. तुम्हाला तुमच्या समस्येनुसार हा गोकर्णीच्या फुलाचा उपाय करायचा आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर 3 उपाय शेअर करणार आहे. तुम्ही तुमच्या समस्येनुसार तुम्ही या गोकर्णीच्या फुलाचा उपाय करू शकता. सर्वात पहिला उपाय करायचा आहे तर तो म्हणजे आपल्या घरातील असलेल्या आर्थिक समस्या दूर करण्यासाठी. आपल्या घरामध्ये जर सतत पैशाच्या समस्या कायम चालू आहेत, घर कर्जबाजारी खूप मोठ्या प्रमाणामध्ये कर्ज वाढलेलं आहे, त्यामुळे आवर्जून हा उपाय तुम्ही नक्की करून पहा. हा उपाय केल्यामुळे तुमच्या घरामध्ये आलेला पैसा हा नक्की टिकून राहतो. घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर राहते. लक्ष्मी ही स्थिर आहे, ती एका ठिकाणी कधीही राहत नाही, म्हणून तिला एकाच ठिकाणी स्थिर करण्यासाठी अशा काही विशेष तिथी आहेत, त्या तिथींवरती हा उपाय नक्की करून पाहावा. तर त्यासाठी सांगितल्याप्रमाणे आपल्याला हे गोकर्ण फूल घ्यायचे आहे. त्यासोबत आपल्याला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. त्या कलशामध्ये स्वच्छ पाणी भरून घ्यायचे आहे आणि एक चमचाभर काळे तीळ आपल्याला ह्या तांब्याच्या कलशामध्ये घालायचे आहे, टाकायचे आहे. काळे तीळ टाकलेले पाण्याचं कलश आणि सोबत गोकर्णीचं फूल घेऊन आपल्याला महादेवाच्या मंदिरात जायचे आहे. शक्य असेल तर श्रावणी सोमवारी हा उपाय करा किंवा तुम्हाला जर श्रावणी सोमवारी हा उपाय करणे शक्य नसेल तर श्रावण महिन्यात कधीही हा उपाय तुम्ही करू शकता. हा उपाय तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जाऊनच करायचा आहे. महादेवाच्या मंदिरामध्ये गेल्यावर सर्वात आधी आपल्याला आपण जे कलशामध्ये पाणी घेतलेले आहे ते शिवलिंगावर अर्पण करायचे आहे आणि त्याच्यानंतर आपण जे गोकर्णाचे फूल सोबत घेऊन गेलेले होतो ते गोकर्णाचे फूल थोडेसे पाण्याने ओले करायचे आहे आणि त्याच्यानंतर शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे. गोकर्णाचे फूल अर्पण करून झाल्यानंतर शिवलिंगासमोर बसूनच आपल्याला एक सेवा करायची आहे. तर ती सेवा म्हणजे तुम्हाला तुमच्या घरामध्ये असलेली आर्थिक समस्या नष्ट करण्यासाठी तुम्हाला महादेवाचा अतिशय प्रिय असा हा मंत्र आहे. तर तो मंत्र म्हणजे महामृत्युंजय मंत्र. या मंत्राचं पठण करायचं आहे. तुम्हाला एक माळ म्हणजे 108 वेळा ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्युर्मोक्षीय यमामृतात हा मंत्र आपल्याला 108 वेळा म्हणायचा आहे. एक माळ आपल्याला करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला महादेवाला तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती पूर्ण करण्यासाठी महादेवाला प्रार्थना करायची आहे. या उपायामुळे आपल्या आर्थिक समस्या दूर होण्यासाठी मदत होते. चहूबाजूने पैशाचा ओघ वाढून जातो. म्हणजे बघा, आपल्या कष्टाला मेहनतीला इतर कोणताही पर्याय कधीही नसतो, परंतु कुठून ना कुठून तरी आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये पैसे कमवण्याची संधी ही उपलब्ध होते. तर असा हा उपाय आहे. त्यानंतर या गोकर्णाचे फुलाचे म्हणजे आपण जे शिवलिंगावरती गोकर्णाचे फूल अर्पण केलेले आहे त्याचे काय करायचे आहे, तर अर्पण केलेले गोकर्णाचे फूल आपण ते परत घ्यायचे आहे आणि ते आपल्या घरी घेऊन यायचे आहे. घरी आल्यावर आपण ज्या ठिकाणी आपले पैसे धन वगैरे ठेवतो, जर तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवत असाल तर त्या ठिकाणी तिजोरीमध्ये हे गोकर्णाचे फूल ठेवून द्यायचे आहे. तुम्हाला अगोदरच व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे, गोकर्णाच्या फुलामध्ये महादेवी महालक्ष्मीचा वास असतो आणि हे फूल आपण महादेवांवरती अर्पण केलेले होते. प्रचंड प्रमाणामध्ये सकारात्मकता, प्रचंड प्रमाणामध्ये शक्ती, ऊर्जा या फुलामध्ये आलेली असते. त्याच्यामुळे आपल्या घरातील जी काही आर्थिक समस्या आहे ती हळूहळू नष्ट होण्यास मदत होते. दुसरा उपाय आपल्याला करायचा आहे तर तो म्हणजे आपल्या घरामध्ये जर अधिकाधिक प्रमाणामध्ये आजारपण वाढलेलं असेल, बघा आपल्या घरामध्ये ठराविक एखादी व्यक्ती सतत खूप आजारी पडत असते किंवा एखादे लहान मूल किंवा तरुण वयोवृद्ध कोणीही सतत आजारी पडत असतात आणि त्यांचे आजारपण हे काही केल्याने दूर होत नाही आणि अशा वेळेस आपण सर्व प्रयत्न करून थकलेलो असतो. परंतु अशा वेळेस जर आपल्या प्रयत्नांसोबत जर महादेवाचे आशीर्वाद आपल्याला मिळाले तर आपले कठीणातील कठीण अशक्य असे आजारपण देखील दूर होऊ शकते. बऱ्याच वेळास प्रत्येक दवाखाने औषध पाणी करून देखील आपल्याला गुण येत नाही. म्हणून अशा वेळेस अशा विशिष्ट तिथींना आपण काही उपाय केल्याने आणि त्यातल्या त्यात श्रावण महिन्यामध्ये महादेवांसमोर जर आपण हा उपाय केला तर नक्कीच आपल्याला महादेवांचे आशीर्वाद प्राप्त होते. आता उपाय हा आपल्याला महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन करायचा आहे. महादेवाच्या मंदिरात जाताना आपल्याला गोकर्णाचे फूल आणि कलशात पाणी घेऊन जायचे आहे. आता आपण हा उपाय म्हणजे घरातील इतर कोणत्याही व्यक्तीने केला तरी देखील चालेल. आजारी असलेल्या व्यक्तींनी केला तर अतिउत्तम, परंतु आजारी व्यक्तीला हा उपाय करणे शक्य नसेल तर त्यांच्यासाठी म्हणून घरातील इतर कुठल्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी चालेल. मंदिरामध्ये गेल्यावरती आपण जे कलशामध्ये पाणी नेलेले आहे ते पाणी शिवलिंगावर अर्पण करायचे आहे आणि त्याच्यानंतर आपण गोकर्णाचे फूल शिवलिंगावर अर्पण करायचे आहे. फूल अर्पण करून झाल्यानंतर शिवलिंगाच्या समोर बसायचे आहे आणि त्या ठिकाणी बसून आपल्याला 16 वेळेला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणायचा आहे. आणि त्याच्यानंतर शिवलिंगावर अर्पण केलेले आपण गोकर्णाचे फूल ते उचलायचे आहे आणि घरी घेऊन जायचे आहे. घरी आल्यावर आपल्या किचनमध्ये, स्वयंपाकघरामध्ये हे फूल ठेवायचे आहे. आपल्या घरातील किचनमध्ये किंवा आपल्या घरातील ईशान्य कोपऱ्याला आपण हे गोकर्णाचे फूल पांढऱ्या रंगाच्या कापडामध्ये बांधून ठेवू शकतो. असे केल्यामुळे आपल्या घरामध्ये असलेले आजारपण, शारीरिक त्रास हे हळूहळू कमी होण्यास मदत होते. त्यानंतर तिसरा उपाय, जर तुमच्या घरामध्ये उपवर मुलं मुली आहेत, त्यांच्या विवाहामध्ये सतत अडीअडचणी येत असतील, त्यांच्या विवाहाचे योग हे जुळून येत नसतील, तर त्यांच्यासाठी हा उपाय करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला सेम निळ्या रंगाचे गोकर्णाचे फूल घ्यायचे आहे आणि त्या फुलांवर थोडेसे मीठ टाकायचे आहे. आपण ह्या फुलावर साधे मीठ किंवा खडे मीठ टाकले तरी देखील चालणार आहे. त्याच्यानंतर हे फूल ज्या व्यक्तीचा विवाह योग जुळून येत नाही आहे, ज्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये सतत अडीअडचणी येत आहे, अशा व्यक्तीच्या अंगावरून आपल्याला 7 वेळा उतरवायचे आहे आणि त्याच्यानंतर हे गोकर्णाचे फूल आपण वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करून द्यायचे आहे. तुम्ही जर हे फूल वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करू शकत नसाल तर आसपास कुठेही एखादे झाड असेल त्या झाडाच्या मुळाच्या खाली मुळाशी आपल्याला हे फूल दाबून द्यायचे आहे. म्हणजे त्या ठिकाणी थोडासा खड्डा करायचा आहे आणि त्याच्यामध्ये हे फूल आपल्याला दाबून द्यायचे आहे. परंतु अशा ठिकाणी टाकू नका जिथे कुणाच्याही पायाखाली ते फूल येईल किंवा कोणीही त्या फुलावरून ओलांडून वगैरे जाता कामा नये. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या समस्यानुसार हे उपाय करून पाहू शकता. आजच्या या व्हिडिओमध्ये बरीचशी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा, सबस्क्राईब करा नवीन असाल तर, आणि शेअर करायला देखील व्हिडिओ विसरू नका. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव.